कोपरगाव येथील शिंगणापूर रेल्वे स्टेशन हद्दीतील रामसिंग बाबा पूल रेल्वे रुळानजीक आज चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी एका सदोतीस वर्षीय अज्ञात पुरुष जातीच्या इसमाचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सदर व्यक्तीस रेल्वेचा धक्का लागून मृत्यू झाला आल्याचा संशय पोलिसांकडून व्यक्त केला जात आहे. मात्र त्या इसम कसा मयत झाला याबाबत पोलीस अधिक तपास करीत आहेत. सदर मृत व्यक्तीने पांढरा शर्ट आणि काळी पॅन्ट परिधान केली असून त्याच्याकडे एक bag, PAN card, Ayushman card आणि प्लॅटफॉर्म तिकीट आढळून आले आहे. पॅन कार्डवरील कपिल बलराम असे नाव मिळून आले आहे. या घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा करत मृतदेह अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून शवविच्छेदनासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. या घटनेदरम्यान रेल्वे प्रशासन देखील घटनास्थळी उपस्थित होते. सध्या मृत व्यक्तीची ओळख पटवण्याचे काम सुरू असून घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहर पोलीस करीत आहेत. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.